नमस्कार. सकाळचे फक्त पाच मिनिटं बदलतील तुमचं नशीब आणि संपवतील पैशाची टंचाई. बघा, प्रत्येकाला वाटतं की आपलं नशीब बदलावं, आपल्याजवळ भरपूर पैसा असावा, आपल्याला कधीही पैशाची टंचाई भासू नये. यासाठी आपण छोट्या छोट्या गोष्टी कराव्या. यातून आपलं नशीब बदलेल व पैशाची टंचाई कधीही भासणार नाही. सकाळी उठल्यावर घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वच्छ पाणी शिंपडा. याने नकारात्मक ऊर्जा थांबते आणि लक्ष्मीचं स्वागत होतं. सकाळी सात वाजेपर्यंत दिवा लावून त्यात दोन फूल असलेली लवंग टाका. यामुळे घरात संपत्तीचे आगमन वाढते. संध्याकाळी दिव्यात थोडी पिवळी राई म्हणजेच पिवळी मोहरी टाकून दिवा लावा. यामुळे घरातून अशुभता आणि कर्जाचं संकट दूर होतं. दररोज सकाळी कनकधारा स्तोत्र म्हणा. हे स्तोत्र धन आकर्षणाचं प्रभावी मंत्र आहे. दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने करा. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल आभार माना. विश्व तुम्हाला आणखी देतं. हे छोटे छोटे बदल पैशाची टंचाई कमी करतात आणि घरात समृद्धी आणतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.